Friend, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी बिलकुलच मजेत नाही आहे. माझे दिवसानुदिवस तब्येत खूप खराब होत चालली आहे. लई त्रास व्हायला आहे मला आता माझं पहिलं डिप्रेशनचा त्रास आहे आणि त्यातून माझ्या हातपायाला नुसत्या मुंग्या यायल्यात आणि कंबर दुखते. दवाखान्याला तर एवढे पैसे घालवलेत की विचारूच नका आणि आता पैसे पण संपलेत. काय करावं मला काही कळत नाही. मी आत्ताच उठले झोपीतनं आणि डायरेक्ट व्हिडिओ चालू केला काढायला. तर खूप त्रास होतोय मला आणि ह्या जगात कोण कोणाचं नाही आहे. पहिलंच मला माहिती कोण कोणाचं नाही म्हणून. लई मोठी शिक्षा दिली देवाने मला, लई मोठी शिक्षा. पहिलं तर माझं एकटं पण, दुसरं माझे लेकरं. ते नसते दिले ना तरी आज बी मेले असते, आज बी त्यांनी नेलं असतं मला तरी काय वाटलं नसतं. पण आता तर असं वाटायला मी वाचते का नाही, एवढं दुखतंय माझं, एवढा त्रास होतोय मला, काय करावं काही सुचत नाहीये. 3 महिने होत आले नुसतं झोपून आहे झोपून. कसलाच त्रास बरा होत नाहीये कसलाच. जरा बरं वाटलं एखादी रील बनवली, लोकांना वाटतं हिला काय झालं नाही. ए यायचं ना, बाव आहे त्याच्यात, बाव आहे, इकडं जाऊ नको, घरी जा पळ. त्या सोयाबीनीत जाऊ नको बाळा, घरी जा. काही माझ्या आजीचं घर आहे छोटंसं आणि आज सोमवार असल्यामुळं आजी करत आहे भात खायला चुलीवर. बघा हे जुन्या माणसाचं असं असते, गॅस असून चुलीवर स्वयंपाक करायला लागली. गॅस संपला काय बाय?
नाही, इकडे वास यायला चला ना गेला.
मग त्याला गॅस संपला असेल म्हणून वास यायला असेल. आणि हे बघा इकडं ह्याचं काय चाललंय, पाणी सांडायला चालू आहे. पाणी सांडू
हे पाणी मारते.
त्यांनी लांबून पाणी आणतात. तर बघा हे असं शेळ्याला वगैरे केलेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधी पण बघितलं असेल. तर कोंबड्या पण होत्या, शेळ्या पण होत्या. हाय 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 कर. बघा ह्यांचं झालं चालू. आणि इथं लावले होते झाडं. हे बघा नारळाचं झाड किती मोठं झालंय. आणि इकडं बघा हे सुबाबळ, तिथं बघा तो जांब आहे. आणि इकडं गोरं आणलंय नवीन नवीन. गोरं कुणाचं आहे बाय का कारवड आहे? काय रे वागा बागा, ए सोन्या, कुणाचं आहे ग बाय?
त्या बनू मामाला दिलं.
काय रोड आहे?
आता भाऊला किती बरं इकत दि म्हणतो, नका दे ना. मग ते गायला गाठ चारली व चांगला असते, तिथेच कुठे देव असते म्हणून पुन्हा त्या गायला चारायचं म्हणून म्हणलं त्याच्या मेवण्याने त्याला दोन दिले, त्या म्हणलं मला एक दे रे.
33 कोटी देव माझ्या गाईमध्ये. गावरा नाही हं. मारू नको.
नाही मारीत. गरीब आहे.
पिवळं माझ्या वाघ सियडेवणी करते. तुला बाई निवत चारती ना म्हणून मला मारायली. मारायली होय मला ती.
नाही मारीत, खाजवा खाजवा. मारीत नाही, त्या खायला टाक म्हणते, काय केलं करायचं खूप.
छान आहे. आई काय करायली ग? ती काय करायली पाणी ठेवून?
शिरा.
मी काय उपास धरला नाही बघ आहे, आज सोडला सोमवार मी, कारण मला मला लई त्रास व्हायला, लई तकलीफ होईल.
जेवण कर. जेवणच कर. तुझ्या तर अशक्तपणा झालाय, कमराला काहीतरी मन केला झालाय.
भाजी काय केली
शेवगा.
आईनं? बघा कशा पांढऱ्या शुभ्र भाकरी केल्या आता. हे बघा, ज्वारीची भाकर गॅसवर केली. माझी आई स्वयंपाकच लई भारी करते आणि ह्या पोराला बी लई जीव लावती, तिला सोडून राहत नाही. खाऊ आणलाय तेच काय करायचं?
पेढा चक्क्या करायचं. भाऊला म्हणलं की 1.5 किलो आणा, तिशी घोटल्याला खावाय आपला आपला. तर काय करायचं?
भाऊ बी कायच करायचं म्हणतात काय बी.
त्या डाळीचं पीठ नाही ग, चक्क्या करायचं. काही पेढा केला असता फळांचे.
मला व्हिडिओ बनवा वाटत नाही, कारण माझी तब्येत खूप म्हणजे खूप सिरियस झालेली आहे.
शिरा. लई भारी शिरा करायचाय.
खरंच माझं लई दुखतंय, मी काय करू मला काही कळत नाही.
घ्यायची भारी.
मरते का जगते अशा अवस्था झाली माझी. त्यामुळे व्हिडिओ पण जास्त बनवू वाटानात मला. तरी बी चला म्हणलं माझ्या जिंदगीत काय चाललंय 2 दिवसानं ते दाखव. आता पण उलटी आल्यासारखं होईल. काय करावं आणि काय नाही. कुठला रोग झालाय का कुठलं काय झालंय काहीच कळना बाबा. लईच दुखतंय माझं. काय करावं, कुठं दाखवा, पैसे तर नाही तर खूप मोठा प्रश्न पडलाय आता मला. कारण पैसा आणू कुठून, कामाला तर नाही, दवाखाना तर रोज आहे, खर्चा तर हाय. मरावं तरी अवघड आहे, जगावं तरी अवघड आहे.
शिरा.
काय करू तुम्ही सांगा आता मला.
शिरा. तुला शिरा आवडत आहे ना?
आणि तब्येत आजारी असल्यावर मला आता पण व्हिडिओ बनवू वाटत नाही, पण चला म्हणलं सगळेजण नाही का व्हिडिओची वाट बघतायत, माझे काही माझ्यावर जीव असणारे लोक, त्यामुळं त्यांच्यासाठी चला म्हणलं दाखव आपल्या आयुष्यामध्ये सध्या काय चालू आहे ती.
सांड कशी.
तर बोलायला सध्या असा दम भरायला लागलाय मला. हातपायाला मुंग्या, डोकं, उलटी, बापरे काय काय त्रास व्हायला माहीत नाही. आणि खरंच सांगू का, कुणी कोणाचं नसते. काही लोक म्हणतात आम्ही तुम्हाला साथ देतो. कालचीच गोष्ट, काल मी एक जणाला म्हणलं होतं मला हॉस्पिटलमध्ये जायचे, एवढी माझी सिरियस तब्येत खराब आहे, त्यांच्या जरा ओळखी वगैरे आहेत. त्यांनी हो हो म्हणले आणि शेवटी माझा फोन पण नाही घेतला. असं कोण कोणाचं नसते हे तर कळले मला. त्यामुळे मी कोणावर अवलंबून राहत नाही आणि नको बी, मला कोणाला वाईट नाही बोलायचं, मला नाही सपोर्ट केला तरी चालतंय. पण मला वाटलं होतं की यार कुठंतरी माणुसकी आहे, माणुसकी म्हणून आपल्याला मदत करू शकते. पण हा माझा लय मोठा गैरसमज आहे. काम कामाचा गुरु आहे, स्वार्थी दुनिया आहे सगळी. स्वार्थ जी फक्त स्वार्थापायी बोलायचं, स्वार्थापायी कॉन्टॅक्ट ठेवायचं, बाकी त्यांना काही घेणं देणं नाही. कोण मेलं तरी त्यांना घेणं, मेलं तर खुशाल अग्नी देऊन वापस घरला जायासारखे. पण कोण कोणाला मदत नाही करत हे मात्र पक्क खरंय.
मटकी.
आता मला तुमच्याकडे मदत हवी आहे, कारण माझं जास्त दुखतंय आणि मला पैशाची गरज आहे. आता असं म्हणू नका की भीक मागायली म्हणून, पण आता इलाज नाही. कारण मला सांगा, माझं जर काय बरं वाईट झालं तर माझ्या पोरांना कोण आहे? आणि माझं कोर्टात पण काही निकाल लागलेला नाही अजून. मी म्हणलं होतं आज सोमवारी कोर्टात जायचं, पण काय करणार, अशी माझी तब्येत मला साथ देणं झाली, त्यामुळं मी कुठंच नाही जाऊ शकत आहे. मला असं उठवणे आल्यावानी झालंय जीव माझा. काय करू काय सुचत नाही बघा. पहिलं तर मी जास्त लोड घेऊ घेऊ डिप्रेशनमध्ये गेले. आता त्याच्यातून बाहेर येणं खूप कठीण झालंय आणि त्यातली त्यात काही ना काही वरवर दुखायच लागलंय. तरी मला एवढा कामाचा लोड वगैरे नसते. रानातले कामं मला होईना झाले म्हणून मी पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जॉब केला. ती पण लोकांनी बाहेरच्या जगणं हराम केलं माझं, मला खूप त्रास दिला. त्यांच्या त्रासामुळं आज मला म्हणजे नाही का लय लय त्रास व्हायला. असं वाटतंय आता घरच सोडू नये, इथंच राहावं. पण इथं राहून पण काही भागत नाही. त्यामुळं लोकांना वाटतंय हिंडते फिरते फालतू हाय, असली हाय तसली आहे. पण मी चांगली का फालतू आहे माझी मला माहिती आहे. आणि फालतू असलं आणि चांगलं जरी असलं तरी जी ज्याच्या त्याच्या मरीनं ज्याच्या त्याच्या लाईफ जगत असते. कोण कोणाला नावं ठेवू नाही. मी तर कोणाला ठेवत नाही, पण सगळेच मला ठेवतात आणि मला बोलायला भाग पाडतात. माझ्या जवळचे नातेवाईक सध्या मला चुकीचं समजतात. मला ही गोष्ट चांगली माहिती, कारण ठासलं ठुसलं देऊन बोलतात जवळ गेल्यावर. पण बोलू जा, मी माझ्या पोरांसाठी सगळं काही गप सहन करते, गटगट गिळते. बोलणं सध्या शस्त्रापेक्षा कमी नाही, खंजर मारल्यासारखं होतंय काळजाला. माणूस म्हणतंय अहो मारलं तरी व त्याचा वळबुजन, पण बोलल्याला कधी विसरत नाही माणसाचं, तसं असतंय. असं कोणी कोणाला वाईट बोलाय नाही पाहिजे माझ्या तर मते.
आता बघा, त्या हरामखोरानं लेकरांचा विचार आता त्यांनी बायको, मला सगळे म्हणतात उर्मट बोलती, उगरीट बोलती, पण माझ्या मागडचं दुःख का दिसत नाही यार? का तुम्हाला माझी कुणाला कळकळ हळहळ वाटत नाही? तुम्ही वाईट बोलल्याशिवाय का राहत नाही मला तुम्हीच सांगा. कारण माझी तळतळ हळहळ जर तुम्हाला दिसली असती तर तुम्ही मला कोणच वाईट बोलला नसता. कारण तुम्हाला माझी तळतळ हळहळ वाटत नाही, तुम्हाला वाटते मी लय सुखी आहे, फालतूपणा करते असं वाटते तुम्हाला. पण ते तुमचा लय मोठा गैरसमज आहे बरं का, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या पण पाठीपोटी आहेत बहिणी बाळा, कुणाच्या असतील नसतील, पण स्त्री म्हणजे सरड्याची धावकोपाटीपर्यंत आणि स्त्री म्हणजे कुठवर पळून पळून पळणार आहे. आणि अशा टायमाला तिला मदतीची गरज असते, सहाऱ्याची गरज असते. तिथं माझ्या आईवडिलाची परिस्थितीच, माझे निरागस आईवडील कष्ट करून खाणारे, त्यांना पण त्रासच आहे एक प्रकारचा. मग मला सांगा, किती मोठा भविष्यात माझ्या किती मोठं उद्ध्वस्त केलंय माझं आयुष्य त्या माणसाने. आणि माझी इज्जत घेऊन दोन मुलं केले आणि त्यांचा कधीच विचार नाही करत. काय त्यांचा जीव म्हणत असन आणि काय माझा जीव म्हणत असन. आज माझी ही परिस्थिती झाली, आज मी ह्या सिच्युएशनमध्ये चालले, कसं होणार आमचं तुम्हीच सांगा आम्हाला, कसं करावं मी आणि काय करावं. बरं मी गेले टपकले अचानक, तर त्या लेकरांना तो नेणार बी नाही आणि म्हणणार बी नाही किंवा त्याची माय मिली आणि आम्ही लेकरांना न्यावं. तर मी तुम्हाला आता सगळं सांगणार आहे. माझं दिलेलं सासर आहे वाकवड, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. माझ्या नवऱ्याचं नाव आहे नितीन विठ्ठल माने. तर माझी तब्येत खूप सिरियस आहे. तर माझं जर काय बरं वाईट झालं ना तर खरंच त्याला चपलाचा हार खोलून मिरवा, कारण त्यानं त्याच्या लेकरांना जर नाही झालं तर हाय पुढे यूट्यूब चॅनल माझे लेकरं चालवतील आणि लेकरांना मी तसं सांगणार पण आहे, कारण जर त्यांनी चालवलं तर त्यांना कोणीतरी सपोर्ट करण आणि त्यांना न्याय मिळन, एवढीच इच्छा आहे माझी. कारण खूप खूप मोठा इश्यू वाटतोय मला तर हा. आणि माझ्याकडं पैसे नाहीत आणि कोर्टामध्ये पैशाशिवाय चलत नाहीये काही. माझ्या अनुभवानुसार आता बघणाऱ्यांना माझा राग येतोय, म्हणलं तरी राग येतोय, बोललं तरी राग येतोय. आमच्याकडं पैसे नाहीत. माझं ऐकतेन का तुझं ऐकतेन? गाणं लावलंय मशी वाजू नको. तिकडं आईनं गंमत बनवली, जा खायला. पड पड. एवढू ह्याच्यापेक्षा बी लहान लहान, ही तर भावाचं आहे, ह्याच्यापेक्षा बी लहान लहान लेकरं असताना त्या आईनं, निरागस आईनं सपोर्ट केला, लहानाचे मोठी केले. आणि सगळं काय म्हणते तर सगळं मान आईलाच जातोय पोरांचा, कारण आईनं एक सख्या आईपेक्षा पण जास्त काळजी घेतली. मी तर अशीच आहे, माझी जेव्हा तवा बघन तवा तब्येत खराब असते. तुम्ही तर मला 2 वर्ष बघताय कवा मी नीट आहे, सारखं दुखण्यात, आणि आजकाल जास्तच दुखतंय माझं, त्यामुळं मलाच मला स्वतःची भीती वाटायली. फ्रेंड, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या माघारी माझे पोरं तरी चालवतील हे चॅनल, असं तुम्हाला सांगणे माझं तरी चालेल, तर त्यांना पण सपोर्ट करा.
ती वही आण दादाची. ती
त्यांना सपोर्टची गरज आहे तुमच्या. आणि खरंच ही गोष्ट खूप वाईट आहे बरं का, वाईट वाटण्यासारखी आहे आणि तुमच्या मनाला लागण्यासारखी आहे कुठंतरी. तुम्ही पण विचार करा आणि जर शक्य असेल तर प्लीज मला मदत करा दोन पैशाची, कारण जर माझं झालं विलास होईल तितकं लवकर करता येईल.
इकडं आण.
काय झालं आणि काय नाही, चांगल्या दवाखान्यात जाऊन मला बघायला लागेल. कालच हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, पण डॉक्टरनी गोळ्या दिल्या, गोळ्याशिवाय काही नाही. पण माझा आजार का बरा होत नाही? डोकं दुखतंय, उलटी, मळमळ, कंबर, हातपायातून मुंग्यात येणे आणि अशक्तपणा वाढलाय जास्तच, कमजोरी वाढली. 9-9, 10-10 वाजेपर्यंत उठत नाही. संध्याकाळी 6ला झोपलेली, आत्ता उठले मी थोड्या वेळाखाली. आजीकडं जाऊन आले, म्हणलं तिला सुकून बघायला लावावं काही निघते का, पण ती तर म्हणले अंगरोग आहे, मला काहीच निघत नाहीये. म्हणजे माझं शरीरच मला साथ देईना असा विषय होऊन बसलेला आहे आता.
ए चल पिऊ इकडे. चल.
आईला थोडी पण मदत होत नाही. रानात एवढं मोठं काम पडलंय, घरात एवढी कामं पडले, तर आई एकटी काम करू करू मरायला लागली.
चल की.
परत तिला ही असली समसम बघायची. पुण्याहून आले नसते तरी अवघड होतं ना, आले तरी अवघड आहे माझं. तर चला, अशा सिच्युएशनमध्ये मी काय करायला पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवू शकता मला.
ए इकडे.
आणि हवं तर मदत बी करा, कमेंट करा, एक एक तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला दिला जाईल. तर मला काही जास्त बोलू वाटत नाही. त्या हरामखोराविषयी होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, कारण दुसरं लग्न केलंय, तिला एक लेकरू आहे त्या बाईला, आणि मला माहीत झालंय म्हणून तिला तिच्या माहेरी ठेवण्यात आलंय आणि कुठलंच ऑब्जेक्शन घेत नाहीये.
पिऊ. जेवा. शिरा. चल गोड गोड. गोड गोड शिरा. खा खा खा. चल. चला गोड गोड.
माझा विचार सोडा, मी मेले तर त्याला लय आनंद होणार, ही मात्र 100% गोष्ट खरी आहे, कारण त्यानं लग्न केलंय. पण अहो जाऊ द्या हो, मी मेले त्याला आनंद झाला काही फरक पडत नाही, पण त्या लेकरांचा त्याने विचार करायला पाहिजे, खरंच करायला पाहिजे.
हा काय? हं.
त्यांनी लेकरांना बघायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
शिरा गोड गोड.
मला नाही बघू द्या, मी मरून जाऊ द्या, अशी माझं काही नाही.
गोड गोड. आहा. हम्म. लय गोड, लयच गोड आहे.
काय करू मी, किती बोलू, किती तळमळून सांगून कुणाला सांगू काही कळत नाहीये मला. का देवानं अशी वेळ आणली आमच्यावर काय माहिती.
हं.